नमस्कार. अल्पशा म्हणजे 2024च्या विश्रांतीनंतर 2025मध्ये दिवाळी अंक घेऊन येत आहोत, नेहमीप्रमाणे आगळ्या वेगळ्या विषयावर. या अंकात लेख, व्यक्तिचित्रणे, व्यंगचित्रे, राशी भविष्य, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे सामाजिक कार्यात क्षेत्रात करकंबचा नावलौकिक वाढवणाऱ्या व्यक्तींवरील लेख यांचा समावेश असणार आहे. 2007 पासून करकंबच्या अस्मितेला वाहिलेले करकंबमधील पहिले साप्ताहिक करकंब दर्शन आणि साप्ताहिक करकंब दर्शन 2025चा दिवाळी अंक घेऊन येत आहे. तेव्हा लेख आणि जाहिरातींसाठी संपर्क 9011634250 आणि आपला अंक आजच राखून ठेवा. न्यूज पोर्टल, नियमित साप्ताहिक आणि यूट्यूब चॅनलने परिपूर्ण साप्ताहिक करकंब दर्शन.
आपल्या गाव पातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी करकंब दर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.